तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग असा असणार आहे की आपण जे पप्पी घेतलं होतं Rottweilerचं, ज्याचं नाव आपण THOR ठेवलं आहे, त्याचं आज फर्स्ट वॅक्सिनेशन आहे आणि आज त्याला वॅक्सिनेशन देणार आहे आपण. डॉक्टर येणार आहे. तो आता निवांत झोपला आहे, पण थोड्याच वेळात मला माहिती आहे फुल जळजळ आणि आगाग होणार आहे त्याला. पण ठीक आहे, आपण त्याला वॅक्सिनेट करू, कारण की ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि यानंतर जो रॅबिसचा डोस लागणार आहे ट्वेंटी वन डेज नंतर, तो पण खूप इम्पॉर्टंट आहे. डिवॉर्मिंग आपण फिफ्टीन फिफ्टीन डेजनी करतोय त्याची. सो आता डिवॉर्मिंग करून सहा दिवस झालेत. सो आता म्हणून आपण वॅक्सिनेशन देणार आहे, कारण की थोडाफार गॅप पाहिजे डिवॉर्मिंग आणि वॅक्सिनेशनच्या मध्ये. तर ठीक आहे, तुम्हाला एकदा दाखवतो, तो झोपला आहे आणि मग त्यानंतर थेट आपण खाली जाऊ त्याला घेऊन, कारण की डॉक्टर येत आहेत ऑन the way. So हे बघा, मस्त झोपला आहे तो. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं तो झोपला आहे आता. तर ठीक आहे, त्याला घेऊन जाऊ आता आपण खाली. आणि छोटाच व्लॉग असणार आहे. ज्यांना कोणाला पप्पी घ्यायचा आहे किंवा घेतला आहे त्यांनी थोडीफार इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर तुम्ही बघू शकता, कारण की डॉक्टरलासुद्धा आपण विचारणार आहे डोस कसे दिले जातात वॅक्सिनेशनचे. सो बी विथ मी, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. तर मित्रांनो, आज आपल्या डॉगचं वॅक्सिनेशन आहे पहिलं, आणि डॉक्टर आलेत आपले, फटांगरे डॉक्टर आहेत. हे हे सगळं ट्रीटमेंट करतात इथल्या वेटचं. आणि त्याचं फर्स्ट वॅक्सिनेशन आहे आज फोर्टी फाईव्ह डेज नंतर. तर आता आपण त्याला वॅक्सिनेशन देऊ. डॉक्टर, एक किती कसं असतं वॅक्सिनेशन म्हणजे?
जनरली डॉगमध्ये आपण जसं लहान बाळाला पल्स पोलिओ ट्रिपलचं वॅक्सिनेशन करतो की त्या बाळाचं त्याला होणाऱ्या आजारांपासून संरक्षण व्हावं, त्याचप्रमाणे डॉगमध्ये डॉग जेव्हा पंचेचाळीस दिवसाचा होतो त्यावेळेला त्याला सेवन इन वन म्हणून एक व्हॅक्सिन असतं. त्या व्हॅक्सिनमुळं त्याला जे सात गंभीर आजार होतात त्यापासून त्याचं संरक्षण होतं.
ओके
आणि त्यानंतर ते पिल्लू ज्यावेळेला नव्वद दिवसाचं होईल त्या दिवशी त्याला परत एक डोस द्यावा लागतो. त्या डोसमुळं त्याला जे रॅबीज हा आजार होतो कुत्र्यापासून माणसाला, तर तो आजार होऊ नये म्हणून नव्वद दिवसाला रॅबीजचं व्हॅक्सिन करायचं. त्यानंतर परत एकवीस दिवसानं त्याचा बूस्टर डोस असतो तो द्यायचा. असे सेवन इन वनचे दोन डोस आणि रॅबीजचे दोन डोस असे लहानपणी त्याला दोन दिल्यानंतर नंतर कुत्रं ज्या वेळेला पिल्लू ते एक वर्षाचं होईल त्यावेळेला त्याला परत हे दोन डोस एक वर्षानंतर द्यायचे. असे दरवर्षी दोन दोन डोस त्याला द्यायचे आणि त्याला एक वर्षाचं होईपर्यंत दर महिन्याला जंताचं औषध द्यायचं. त्यामुळे त्या पोटातली जंताचा जंत नाश होतो आणि त्याची वाढ व्यवस्थित होते, ते सुदृढ होतं. यासाठी हे वॅक्सिनेशन करणं फार गरजेचं आहे.
ओके. तर गाईस, ही होती सगळी इन्फॉर्मेशन. आणि हे आहे वॅक्सिन्स. तर आता ह्यातून वॅक्सिन दिलं जाईल आपल्या पिल्लाला, म्हणजेच थॉरला.
हम्म. ये. झालं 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 झालं. नाही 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 नाही, काय नाही काय नाही काय नाही. तर मित्रांनो वॅक्सिनेशन झालं आणि हे बुक आहे त्याचं थॉरचं. सो आता वॅक्सिनेशन झाल्यावर इथं स्टिकर चिटकवलं जातं की वॅक्सिनेशन झालं आहे म्हणून. ओके. आणि मित्रांनो अशा प्रकारे वॅक्सिनेशन झालं आहे आपल्या थॉरचं, पण त्याला खूप त्रास झाला, जो की होतो थोडाफार. मला असं वाटलं होतं नाही होणार, पण झाला थोडाफार त्रास. त्यानंतर त्याला जे आपले टिक्स वगैरे होतात त्याचा पण एक छोटासा डोस दिला आहे, म्हणजे त्याला टिक्स वगैरेचं जे इन्फेक्शन होतं त्यामुळे ते होणार नाही. आता तुम्हाला घेऊन जातो मी त्याच्याकडे, कारण की आता तो थोडा शांत झाला आहे. थोडी आगाग होत होती पण पाच दहा मिनटात शांत झाला तो. आणि आता ह्यानंतरचा सेकंड डोस जो आहे तो ट्वेंटी वन डेजनी लागणार आहे त्याला. THOR काय रे काय रे काय रे बाबू, काय दिलं तुला? इंजेक्शन दिलं तुला? बरं नाही नाही, सॉरी सॉरी. हां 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 हां, कसं दिलं इंजेक्शन, कसं दिलं इंजेक्शन? सो हा आहे आमचा THOR. नो नो थॉरी बाबा, थॉरी बाबा. अय्यो. आणि थॉरची आता दिवसेंदिवस ताकद वाढत चालली. या या no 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 no, sit Thor sit, good boy good boy. आणि मित्रांनो आता आपण आपल्या थॉरला जेवायला देऊया. मी जेवणामध्ये त्याच्या आत्ता सध्या तरी सेरलॅक देतोय. आधी मी मिनी स्टार्टर दिलं होतं रॉयल कॅननचं, पण ते संपलं आहे आणि मी ऑर्डर केलेलं आहे फिफ्टीन के जीसची बॅग रॉयल कॅननची मॅक्सी स्टार्टरची, ती चार पाच दिवसात येणार आहे. सो तोपर्यंत मी त्याला सेरलॅक देतो. ह्युमन बेबीचं सेरलॅक पण चालतं, सो ते देतो मी, ते देऊया आता त्याला खायला. तर मित्रांनो आता थॉरचं जेवण देऊया आपण त्याला. बघा कसा उठलाय, जेवण आलंय तर. Thor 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 Thor, no no no, sit sit Thor, sit sit sit, good boy. हे बघा <laughs> त्याला काहीच सुचत नाही जेवण आलं की. हे बघा बघा हे बघा कसा पुढं पुढं चाललाय बघा.
अरे अरे हळू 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 हळू. मी सेरलॅक देतो त्याला, रॉयल कॅनन पण देतो आणि खूप निवांत खातो तो. म्हणजे असं राग राग चिडचिड किंवा खाणार नाही असं नाही बिलकुल. हे बघा तोंड पूर्ण खराब केलंय त्यांनी. संपलं संपलं. इकडे इकडे इकडे, नो नो नो, इकडे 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 इकडे, नो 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 नो, <laughs> इकडे. डबू डबू, गुड बॉय गुड बॉय. खराब झालं तोंड THOR, गुड बॉय. जा खेळ आता. आणि अशा प्रकारे आमच्या थॉरचं जेवण झालंय आणि तो आता त्याचं बोन घेऊन कुठेतरी कोपरा धरेल आणि चावत बसेल त्याला. <laughs> तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला सगळं काही दाखवलं आहे मी थॉरबद्दल. आणि जर तुम्हाला त्याचे व्हिडिओज बघण्यात जर इंटरेस्ट असेल तर मला कमेंट वगैरे करा, इंस्टाग्रामवर मेसेज करा, त्यावर आपण अजून सारे व्हिडिओज आणू. त्याचा डाएट प्लॅन वगैरे, पप्पीला डाएटमध्ये काय दिलं जातं त्याचा सगळ्याचा व्हिडिओ आपण आणू. बाकी एवढाच होता ब्लॉग. भेटूया तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय श्रीराम मित्रांनो.